पकलेत हो, भरले दाणे. मस्त आहे ना?
मोठमोठाले झालेत कणसं.
मोठे मोठाले झालेत आता मस्त.
कवळे कवळे घ्यायचे बघून.
हो, हे बघा, हे पण बघा. मस्त भरलेत दाणे.
हम्म.
हे गाजर आहे बघा, गाजर मेथी.
हा,
काय म्हणले ते गाजर मेथी लावेले.
असं पहिलं हलव याला.
हे आहे ना, हे दोन
हे हिरवगार असताना हे ते वाटते.
असं आहे का?
हां,
काय करू मग?
साईडनंच हे कर.
गाजर आहे गाजर. थांबा थांबा, आपण ना एक गाजर बघूया आहे का कसं. कसं बघणार हो याला? असं उपटून बघावं लागेल ना.
ते छोटं आहे.
हे मोठं आहे बघ,
हां,
पण वल्ल नाही ना हो जागा.
लहान लहान आहे अजून ते, कवळे आहेत ते.
हो ए बघा, लहान आहेत. मोठं झाड पाहून करायला पाहिजे.
नाही, अजून ते मोठाले नाही झाले, कवळे आहेत. चांगलं असं मोठालं होईल तेव्हा त्याला येते. आता बारीक बारीक गाजर आहेत ते.
हे बघा, दिसतंय?
हम्म. हा.
घेऊ?
हम्म. काढीन कोण काढी घे एक.
लाल नाही आहे पण.
लालच आहे, तुटून येईल. हा, ते छोटं आहे बा. हम्म.
हे जवळ या ना जरा,
हम्म.
है ना?
हम्म. अजून कवळे आहे ना ते, तशी घ्यायला लागलेत ते.
कवळं आहे ना, पण आहे असे आताशी एवढे झालेत.
अजून मोठं झाड व्हायचं ते.
हां
हे एवढं झाडं होईल ना, फुलं येईल वरती, तरच त्याला गाजर मोठाले होते.
हो हो का?
हम्म.
मजा वाटते ना तुला?
हा मग.
गाजराची शेती, मकाची शेती, गव्हाची शेती, मेथी, लसूण, वांगे.
गांजराची शेती. हम्म. बघा ना, मेथी मेथी लसूण सगळं आहे. आता याला मी धुणार आणि खाणार.
हां दे चल.
हे तोडू?
हां हां तिकडे घे.
नको. श्या.
आता ते काय येणार आहे.
ते नाही येणार, हे तर आलंय ना.
<laughs> हे घे गव्हाचे वांबे घे.
फोटो फोटो घे ना. हा.